अ, नमस्कार, आम्ही अ, किनवट आणि माहूर पेसा क्षेत्रातील आदिवासी विद्यार्थी आहोत. अ, मी गणपत किरवले. अ, आम्ही आज जिल्हाधिकार्यालयाकडे अ, आमचं एक आमची एक मागणी घेऊन आलो होतो. आमची अशी मागणी होती की मागील एक वर्षापासून जी आमची आदिवासी अ, सतरा संवर्गातील पेसा भरती आहे ती रखडलेली आहे आणि ती आदिवासी पेसा भरती अ, न रखडता त्याच्यावर कुठेतरी त्यांनी एक तोडगा काढला पाहिजे आणि आदिवासी विद्यार्थ्यांवर जो अ, अन्याय होत आहे त्या अन्यायाला अ, वाचा फोडली पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण इथं आलो. आमचे त्या याच्यामध्ये निवेदनामध्ये मुद्दे असे होते की अ, जी अ, भरती आहे सतरा संवर्गातील आमची, ती भरती अ, त्यांनी पूर्णपणे केली पाहिजे. जे न्यायालयाने अ, निकाल लावला की बा जे पेसा स संवर्गात जे पण अ, पदभरती घेणार आहेत ते पदभरती त्यांनी घेणार आहेत, पण जो रिझल्ट आहे किंवा जो निकाल आहे तो निकाल त्यांनी अ, कुठेतरी रोखून ठेवणार आहेत. म्हणजेच आदिवासी विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे आणि त्यांना ते अ, नियुक्ती देणार नाही आहेत असं शासनाचं म्हणणं आहे, प्रशासनाचं म्हणणं आहे.
मागणी पूर्ण नाही झाली तर?
मागणी जर आमची जर पूर्ण नाही झाली, आम्ही अम, शासनाकडे किंवा प्रशासनाकडे एकच मागणं करतो, जर आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर पाच ऑगस्टपर्यंत आमची मागणी पूर्ण नाही झाली तर येत्या पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आम्ही अ, आदिवासी विकास अ, विभाग नाशिक म्हणजेच आयुक्तालयाला आम्ही आत्मदहन करणार आहोत. सर्व आम्ही आदिवासी विद्यार्थी जे आहेत, जे सह्या केलेल्या आहेत अ, निवेदनामध्ये, ते आम्ही तिथे आत्मदहन करणार आहोत.
मागण्या काय नाही?
मागण्या आहेत की आमची जी भरती आहे आदिवासी विद्यार्थ्यांची, शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, आरोग्यसेवक भरती असेल, या सगळ्या भरती त्यांनी पूर्णत्वास आणल्या पाहिजे. जे की जे त्यांच्यावर अ, न्यायालयाने जे अ, त्यांच्यावर स्टे आणलेला आहे तो स्टे त्यांनी काढला पाहिजे आणि आदिवासी आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे किंवा जो निर्णय आहे शासन न्यायालयाने काढलेला की साडेबारा हजार जी पदभरती आहे ती साडेबारा हजार पदभरती त्यांनी अ, अधिसंख्य पदावर जे बाकीचे गैर आदिवासी होते त्यांना अधिसंख्य करून आदिवासी विद्यार्थ्यांची अ, विशेष पदभरती राबवण्यास सांगितलं होतं, पण ती आत्ता देखील पदभरती राबवलेली नाही आहे आणि त्याची डेडलाईन अशी होती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. दोन हजार तेवीस संपूर्ण दो दोन हजार चोवीस संपायला आलं, पण आत्ता देखील आमची जी अ, भरती आहे ती भरती रखडलेली आहे, ती भरती पूर्णत्वास आलेली नाही आहे. हे देखील आमचं त्याच्यामध्ये मागणं होतं.
संघटनेच्या वतीने निवेदन दिलं की विद्यार्थी?
विद्यार्थ्याच्या वतीने निवेदन दिलं, आम्ही कुठल्याही संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं नाही आहे आणि हे विद्यार्थ्याचे आमचा लढा आहे, हे आमचा लढा आम्ही स्वतः लढणार आहोत. कुठल्याही संघटना किंवा राजकीय अ, वातावरण याच्यामध्ये येऊ देणार नाही.
आत्मदान कुठं करणार?
आत्मदहन आम्ही अ, आयुक्तालयाला करणार आहोत, आदिवासी विकास भवन नाशिक आयुक्तालय.